Hello everyone, welcome and welcome back to my channel Aparna Unfiltered, where you get raw real vlogs. पुण्यामध्ये थोडी थंडी आता जास्त वाढली आहे, त्यामुळे ऑनेस्टली सांगायचं तर अर्ली मॉर्निंग वॉकला जायची अजिबात इच्छा होत नाही, म्हणून वॉकला आठ ते नऊच्या दरम्यान घराबाहेर पडते. मी रोज मॉर्निंगला Chia Seeds Water बनवून ठेवते, म्हणजे दिवसभरात ते पिता येईल. हे ना एक खूप सिम्पल आणि पॉवरफुल ड्रिंक आहे. चिया सीड्समध्ये खूप प्रमाणात फायबर असते. पाणी पिल्यावर पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे काय होतं की ओव्हर इटिंग कमी होतं, कॉन्स्टिपेशन होत नाही, शिवाय तुमची गट हेल्थ चांगली राहण्यास मदत करते. चिया सीड्समध्ये protein, omega three fatty acids असतात, त्यामुळे थकवा कमी येतो आणि बॉडी ही दिवसभर ॲक्टिव्ह राहते. यामध्ये असलेल्या ओमेगा थ्री आणि अँटीऑक्सिडंट्समुळे स्किन तर छान राहतेच आणि हेअर्स देखील स्ट्रॉंग होतात. याची आणखीन एक बेस्ट प्रॉपर्टीज म्हणजे हे पाणी धरून ठेवतात, त्यामुळे काय होतं ना की बॉडी ही हायड्रेटेड राहते आणि खास करून हे उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरतं. एक तर तुम्ही हे सकाळी उपाशी पोटी घ्या किंवा दिवसभर अगदी थोडं थोडं प्या. चला आज तुमच्यासोबत एक हेल्दी स्नॅक शेअर करते, चिकपी चाट. त्यासाठी लागणारं कांदा, टोमॅटो, पेरू हे छान अगदी फायनल चॉप करून घेते आहे. चिकपी ही ओव्हरनाईट सोक करायला ठेवा, म्हणजे ती छान फुलते आणि त्यानंतर कुकरला सहा ते सात शिट्ट्या करून घ्या, म्हणजे ती छान शिजली देखील जाते. आता सीझनली फ्रेश मिळणारे कॉर्न, पेरू, मटार हे सगळं घालून ना ही चाट अगदी हेल्दी आणि खूपच टेस्टी बनते. खूप टेस्टी, भरपूर प्रोटीन असलेलं आणि हो, वेट लॉससाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे बघा. बाहेरचं जंक खाण्यापेक्षा हे खाल्लं ना की गिल्ट पण वाटत नाही आणि पोटही भरतं.
चण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असते, त्यामुळे पोट जास्त वेळ भरलेलं वाटतं आणि भूकही कमी लागते. हिवाळ्यातल्या भाज्या का खास असतात माहिती आहे का? कारण त्या जास्ती फ्रेश असतात, न्यूट्रियंट्स भरपूर असतात, इम्युनिटी वाढवायला मदत करतात. थंडीमध्ये आपल्या बॉडीला जास्त उष्णता आणि ताकद लागते आणि या सीझनल भाज्या त्यासाठी एकदम बेस्ट आहेत. चला, आज आहे गुरुवार म्हणून निगडी येथील श्री गजानन महाराजांच्या मंदिरात आम्ही दर्शनासाठी आलो आहेत. गुरुवार असल्यामुळे गर्दीही प्रचंड तर होतीच. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. मनातले सगळे विचार, ताण तणाव क्षणात दूर झाल्यासारखं वाटतं. मी मूळची अमरावतीची आणि माझं सासर खामगाव, शेगावजवळच. सो इथे आल्यावर शेगावला आल्यासारखं फील होतं. गजानन महाराजांवरची श्रद्धा मला नेहमीच ग्राउंडिंग ठेवते आणि जीवनात विश्वास देते की सगळं काही चांगलं होईलच.
पिठलं, भाकरी, मसाले भात असा महाराजांचा महाप्रसाद. खरंच शेगावच्या अन्नछत्रात बसून जेवतोय असा अनुभव येतो. त्या जेवणात एक वेगळी शांतता, समाधान, भक्तीची भावना असते जी मनाला खूप प्रसन्न करते. त्यानंतर मी घरी आले. जेवण तर आधीच झालं होतं, त्यामुळे थोडा किचनमधला वेळ वाचला. गेले तीन ते चार आठवडे मी यूज करते आणि खरंच मला खूप यूजफुल वाटतं. हा असा प्रोडक्ट फक्त माझ्यापुरता न ठेवता तुमच्यासोबत शेअर करावा वाटतोय. दुबईहून अहोंनी गिफ्ट आणलेला Geepas hot air brush. Gift तर अहोंनी दिला आहे, तरी रिव्ह्यू पूर्णपणे ऑनेस्ट आहे. सर्वात आधी सांगते, हा हॉट हेअर ब्रश म्हणजे ब्रश आणि स्ट्रेटनर दोन्ही एकत्र असलेला एक स्टायलिंग टूल आहे, जो हेअर स्ट्रेट करतो, केसांना स्मूथ आणि नीट लुक देतो. रोजच्या वापरासाठी खूप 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 इझी आहे. जिपास हॉट हेअर ब्रशमध्ये इव्हन हीट डिस्ट्रीब्युशन आहे, ब्रश टीथ स्किन सेफ आहे, स्काल्प जळत नाही, म्हणजे बिगनर्ससाठी अगदी सेफ ऑप्शन आहे. यामध्ये तीन अटॅचमेंट्स येतात, main brush, dryer nozzle, round comb. आपल्याला सगळ्यांनाच लवकर रेडी व्हायचं असतं, केस नीट दिसायला हवेत आणि स्टायलिंग सोपी हवी असते. मी स्वतः तीनही अटॅचमेंट्स वापरून बघितले आहेत. खरं सांगायचं तर ही तीनही अटॅचमेंट्स एकत्र खूप वर्सटाईल सेट बनवतात. केस फ्रीझी, फ्लॅट किंवा डल वाटत नाही. तर हे टूल डेली सेटसाठी अगदी बेस्ट आहे.
खूप छान पद्धतीने तुमचे हेअर सेट होतात. मी तुम्हाला ओपन करून दाखव. अगदी इन्स्टंट तुम्हाला तुमचे हेअर सेट करायचे असतील, प्रत्येकच वेळेस आपण सलून व्हिजिट नाही करू शकत. This is really worth.